श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अठ्ठावीस जुलैला श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आलेला आहे. पंचवीस जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि श्रावण हा महिना अत्यंत शुभ मानला जातो. हा संपूर्ण श्रावण महिना भगवान महादेवांना समर्पित आहे. या महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक दिवसाला एक विशेष असं महत्त्व असून सोमवार हा जो आहे तो भगवान महादेवांना समर्पित असणारा दिवस असल्यामुळे या दिवशी आपण व्रत करून भक्तिभावाने महादेवांची पूजा करत असतो. यावर्षी व्रत करून पूजा केल्याने भगवान महादेव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. यावर्षी श्रावण महिन्यामध्ये एकूण चार श्रावणी सोमवार आलेले आहेत आणि यामध्ये पहिला श्रावण सोमवारची शिवामूठ असणार आहे तांदूळ आणि म्हणून या दिवशी आपल्याला शिवलिंगावरती शिवामूठ म्हणून तांदूळ अर्पण करायचे आहेत. आता हे तांदूळ अर्पण करताना एक महत्त्वाची गोष्ट ही तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. ही अर्पण करणारे तांदूळ जे आहे आपण ते अखंड असावे, ते कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. तांदूळ हे चांगलेच घ्या, अखंड घ्या, तुटलेले फुटलेले घेऊ नका. आणि ही तांदळाची शिवामूठ आपल्याला अर्पण करायची आहे, तरच आपल्याला याचं शुभफळ प्राप्त होईल. धार्मिक दृष्टीने श्रावण महिन्यातील पहिला सोमवार हा अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि भगवान शिवांच्या पूजेसोबतच काही उपाय आणि सेवासुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय आणि सेवा सांगणार आहे. उद्या पहिल्या श्रावणी सोमवारी तुम्ही उपवास केला नाही तरी चालेल, पण अन्नपूर्णा देवीला अर्पण करा ही एक वस्तू. ही वस्तू अर्पण केल्याने एका रात्रीत सोन्यासारखे दिवस होईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल आणि तुमचं घर जे आहे सुख समृद्धी धनधान्य पैशांनी भरून जाईल, कधीही कमी पडणार नाही, कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो तुम्ही उद्या सोमवारी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही ही एक वस्तू जी आहे ती अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहे. आता का करायची आहे हे सुद्धा मी तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बऱ्याच वेळा तुम्ही ऐकलं असेल की अन्न हे पूर्णब्रह्म आहे किंवा अन्नावरती उत्तम प्रक्रिया करून सुग्रास करून वाढणाऱ्या अन्नपूर्णेला नेहमी आनंदी आणि समाधानी ठेवा असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये अन्नपूर्णेची मूर्ती तुम्ही नक्की पाहिली असेल. हातामध्ये पळी घेऊन असलेली ही देवी म्हणजेच माता पार्वतीचा अवतार आहे. संपूर्ण विश्वाला अन्न पुरवण्याचे कार्य अन्नपूर्णा देवी करते, म्हणजेच माता पार्वती करते. म्हणून दररोज तिची घरामध्ये पूजा केली जाते. आणि जर श्रावण सोमवार आहे तर हा भगवान महादेवांसोबतच माता पार्वतीला देखील हा दिवस समर्पित आहे. आणि म्हणून आपल्याला ही वस्तू जी आहे ती अन्नपूर्णा मातेला अर्पण करायची आहे. तुम्ही बघितलं असेल की आपल्याकडे लग्न झाल्यावर सासरी पाठवताना अन्नपूर्णेची मूर्ती देतात. त्यामागे हा हेतू असतो की मुलीने अन्नपूर्णा मातेची पूजा करावी, तिला प्रार्थना करावी, हे अन्नपूर्णा माते माझ्यावर प्रसन्न हो, मी जो काही स्वयंपाक बनवेल किंवा माझ्या घरामध्ये को अन्न जे काय वाया जाऊ नये किंवा खाल्लेल्या अन्नातून कोणती बाधा होऊ नये, आणि यासाठीच मुली सासरी जाते तेव्हा तिला अन्नपूर्णा मातेची मूर्ती आवर्जून दिली जाते. आणि म्हणून आपल्याला ही वस्तू अन्नपूर्णा मातेला आवर्जून अर्पण करायची आहे. तसं तर प्रत्येक दिवशी आपण आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची पूजा करावी, परंतु प्रत्येक दिवशी पूजा करणं शक्य होत नाही. पण विशेष तिथीवरती तरी अन्नपूर्णा मातेची पूजा करावी, जेणेकरून आपल्या घरावर अन्नपूर्णा माता नेहमी प्रसन्न राहील. ज्या घरामध्ये अन्नपूर्णा माता नेहमी प्रसन्न राहते त्या घरामध्ये स्वतःहून देवी लक्ष्मी स्वतःहून वास करत असते. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला श्रावणी सोमवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गाईचं कच्चं दूध, गंगाजल आणि बेलपत्र टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर तुमच्या देवघरामधील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. शिवलिंगावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. बेलपत्र, पांढरी फुलं अर्पण करायची आहेत. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर लगेच तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल किंवा सायंकाळपर्यंत तुम्हाला कधी शक्य होईल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता.
उपाय हा आपल्याला आपल्या देवघरासमोर करायचा आहे. त्यामुळे सर्वप्रथम देवघरासमोर एक दिवा लावून घ्यायचा. अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही तुम्हाला तामणामध्ये घ्यायची आहे आणि मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक तुम्हाला दुधाने किंवा पाण्याने करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करायचं आहे किंवा मग ओम नमो अन्नपूर्णा देवे नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची. यानंतर तुम्हाला एक खोलगट वाटी घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये तुम्हाला थोडंसं हळदी कुंकू टाकून त्यावरती ही मूर्ती अन्नपूर्णा मातेची ठेवायची. आणि यानंतर काय करायचं, एका वाटीमध्ये अखंड तांदूळ घ्यायचे आहे. कुठेही तुटलेले फुटलेले असे तांदूळ घेऊ नका. अखंड तांदूळ घ्यायचे आहेत आणि हे तांदूळ आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मस्तकावरती अर्पण करायचे आहेत. आता अर्पण करत असताना तुम्ही दोन पद्धतीने अर्पण करू शकता. आपल्या उजव्या हाताच्या पाचही बोटांनी ते घेऊन मस्तकावरती अर्पण करू शकता किंवा मग उजव्या हाताच्या करंगळीजवळच्या बोटा बोट असतं अनामिका म्हणजेच मधलं बोट तर आणि अंगठा या तीन बोटांनी सुद्धा तुम्ही हे तांदूळ अर्पण करू शकता. जसं आपण कुंकुमार्चन करताना कुंकू अर्पण करतो तसं तांदूळ अर्पण करायचे. आणि असे हे तीन बोटांनी तांदूळ अर्पण केले तर ते खूप शुभ मानले जातात. शक्य असेल तर तीन बोटांनी अर्पण करा आणि त्यांना जर नाही शक्य तर त्यांनी पाच बोटांनी अर्पण केलं तरी चालेल. हे तांदूळ अर्पण करत असताना तुम्हाला अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करायचं आहे. आता हे तांदूळ आपल्याला इतके अर्पण करायचे आहेत की देवीच्या खांद्यापर्यंत येतील आणि एवढ्या प्रकारे तांदूळ तुम्हाला अर्पण करायचे आहेत. तांदूळ अर्पण करून झाल्यानंतर माता अन्नपूर्णाला तुम्हाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या. एक तुपाचा दिवा अगोदरच प्रज्वलित करून घ्यायचा. एक रुपयाचं एक नाणं घ्यायचं आणि ते तुम्हाला अन्नपूर्णा मातेजवळ समोर ठेवायचं आहे. त्या नाण्याला हळदी कुंकू लावून पूजा करून घ्यायची. एक फूल अर्पण करायचं आहे. सफेद फूल असेल तर आवर्जून अर्पण करा किंवा मग लाल फूल अर्पण करा. यानंतर संपूर्ण दिवसभर ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुम्हाला त्या देवघरामध्ये ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी स्वच्छ स्नान करून झाल्यावर तुम्हाला हे एक रुपयाचं नाणं जे आहे ते उचलून घ्यायचं आहे. ते आपल्या पर्समध्ये ठेवायचं आहे. ते आपल्याला कधीच खर्च करायचं नाही. हे नाणं नेहमी आपल्या पर्समध्ये असेल तर आपल्याकडे नेहमी पैसा आकर्षित होईल, पैसे येण्याचे मार्ग मोकळे होतील. त्याचबरोबर तांदूळ जे आहेत ते अर्पण केलेले त्यातले थोडेसे तांदूळ तुमच्या तांदळाच्या डब्यामध्ये टाकायचे आहेत. थोडेसे तांदूळ जे आहेत ते चिमण्यांना टाकायचे आहेत आणि बाकीचे तांदूळ जे आहेत ते तसेच तुम्हाला ठेवून त्यामध्ये अन्नपूर्णा मातेची पू मूर्ती जी आहे ती तशीच ठेवायची आणि आपल्या देवघरामध्ये तशीच ठेवून द्यायची आहे. कारण अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे ती नेहमी तांदळामध्ये ठेवली जाते.
कारण बघा, ही अशीच ठेवू नये, कारण ती अन्नाची देवी मानली जाते आणि तांदूळ हे अतिशय पवित्र धान्य आहे, म्हणून या तांदळाचा उपयोग जो आहे तो पूजेमध्ये आपण करत असतो. सर्व देवी देवतांना तांदूळ अर्पण केले जातात, यालाच आपण अक्षदा म्हणतो आणि म्हणून ही मूर्ती तशीच तांदळामध्ये ठेवून देवघरामध्ये ठेवायची आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची पूजा करून झाल्यानंतर तुमच्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा गॅसची पूजा करायची आहे. गॅस शेगडीला हळद, कुंकू, अक्षदा, फुले वाहून अक्षदा क वाहायच्या आणि मग त्यांची पूजा करायची. तिथे एक स्वस्तिक देखील काढायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ही जी वस्तू आहे ती अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहे. ही सेवा आहे ती तुमच्या घरामध्ये तुम्ही नक्की करून पहा. या सेवेने तुमच्या घरामध्ये नेहमी माता अन्नपूर्णा प्रसन्न राहील आणि तिच्या आशीर्वादाने धन, धान्य, संपत्ती, पैसा कधीही कमी पडणार नाही. जिथे अन्नपूर्णा देवी प्रसन्न असते तिथे स्वतःहून देवी लक्ष्मी प्रसन्न होते. त्यामुळे आपल्या घरामध्ये कधीच कसली कमतरता आपल्याला जाणवत नाही आणि घरामध्ये धनसंपत्ती येण्यासाठी आपल्या घरातील वातावरण अनुकूल असणं खूप महत्त्वाचं असतं. आणि त्यामुळे बघा, आपण घरामध्ये ज्या काही या छोट्या मोठ्या सेवा करतो तर तेव्हा आपलं घर जे आहे ते सुख, शांती, समृद्धीने भरून जात असतं आणि यावर आपोआपच आपल्या गोष्टी आहेत त्या घरामध्ये येऊ लागतात. तर अशा पद्धतीने हा छोटासा उपाय तुम्हाला श्रावणातील पहिल्या सोमवारी करायचा आहे आणि ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. माहिती जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.